जसं म्हणत होतो की अष्टपैलू व्यक्तिमत्व जी काय असतात त्याच्यापैकी ही सगळी मंडळी आहेत. हेमंतचे मी अर्ध्याच गोष्टी तुम्हाला मगाशी सांगितल्या. तो अकाउंटंट पण आहे, त्यांनी एक अकाउंट्स मधलं सॉफ्टवेअर पण तयार केलं होतं आणि आता तो त्याही क्षेत्रात काम करतो.
मी रिटर्न त्यांच्याकडनं फाईल करतो.
तर मुळामध्ये आत्ताचे तुझं करिअर आहे, हे करिअर तू करशील असं तुला लहानपणी कधी वाटलं होतं का? म्हणजे गाणं झालं, हे झालं, लेखन झालं, अशा सगळ्या गोष्टी.
तेच सांगतो की मला लहानपणी मी काय करेल हे मलाही माहिती नव्हतं, मी ठरवलेलं पण नव्हतं. आणि माझ्या आईवडिलांना तर अशी काळजी होती की मुलाचे पाय पाळण्यात, ते विचित्र दिसले होते त्यांना खूपच. म्हणजे पोरगं पुढे आयुष्यात काय करू शकणार आहे की नाही काय माहिती, अशी अवस्था होती. पण ज्या आईवडिलांना माहिती असतं की माझं पोरगं इंजिनियर होणार आहे, माझं डॉक्टर होणार आहे, माझं वकील होणार आहे, जेव्हा ते वकील डॉक्टर होतात तेव्हा त्यांना तो आनंद होतो. पण माझ्या आईवडिलांना जो आनंद झाला ह्या ज्या काही गोष्टी मी करतोय आयुष्यात त्याच्यातनं त्यांना जो आनंद मिळाला तो अनेक पटीने जास्त होता, कारण त्यांना माहितीच नव्हतं पोरगं काही करू शकणार आहे. त्यामुळे अपेक्षित न केलेल्या गोष्टी ज्या वेळेला आपल्याला अचानकपणे आनंदाला मिळतात तेव्हाचा जो जो आनंद असतो तो आनंद आईवडिलांना खूप मिळाला. त्यामुळे मी ठरवून कुठलीच गोष्ट केली नाही आयुष्यात, फक्त गाणं मात्र केलं नक्की, कारण गाणं आठवीपासून चालू होतं, म्हणजे मी गात होतो आणि ते मात्र पुढे आपण काहीतरी करावं त्यातनं आणि शिकावं हे ठरवून केलं. बाकी कुठल्याच गोष्टी.